नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक बनो नेक बनो. राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य, National Confederation for Development of Disable. कार्यालय प्लॉट क्रमांक सव्वीस, Orange City Petroleum, Ring Road, Chhatrapati Chowk, Nagpur चार चार शून्य शून्य एक पाच. अध्यक्ष सौ मेधाताई काळे. कार्यालय श्री सुरेंद्र खरात. राष्ट्रीय संपर्क प्रमुख श्री सुहास काळे. राज्य प्रवक्ता श्री मनीष डांगे. सचिव श्री बाळासाहेब पाटील. श्री शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष महासंघ. जिल्हा संपर्क कार्यालय शिव कॉलनी, लोणखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. Mobile number eight one eight zero eight five three six eight seven, आठ एक आठ शून्य आठ पाच तीन सहा आठ सात, nine four two one five seven zero one five seven, नऊ चार दोन एक पाच सात शून्य एक पाच सात. तातडीचे प्रतीचा गट विकास अधिकारी. माननीय गट गटविकास अधिकारी. विषय दिव्यांग आस्थापना कक्ष व ग्रामपंचायतीच्या स्तरावर दिव्यांग नोंदणी होणे बाबत. महाशय, वरील विषयास अनुसरून आम्ही पदाधिकारी, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीने अशी मागणी करण्यात येते की केंद्रीय अधिनियम दोन हजार सोळाच्या अधीनस्थ तालुक्यात दिव्यांग कक्ष स्थापन करणे बंधनकारक असून आपल्या तालुक्यात या कक्षाची निर्मिती केली नसल्याचे दिसून येत आहे. तरी आपल्या तालुकास्तरीय दिव्यांग आस्थापना कक्ष व ग्रामपंचायतीच्या समित्या त्वरित स्थापन करणे व या समित्यावर कलम पंच्याण्णवनुसार दिव्यांगांना प्रतिनिधित्व देण्यात यावे, ही सर्व कार्यवाही करून आम्हास कळवण्यात यावे. तसेच तालुक्यातील ग्रामपंचायतीकडून ग्रामस्तरावर दिव्यांग बांधवाची व भगिनीची संख्या किती आहे याची एकूण आकडेवारी उपलब्ध नसल्याचे दिसून येते आहे. विशेष दिव्यांगांची संख्या किती यावर सर्वेक्षण करून रजिस्टर नोंदणी करणे केंद्रीय अधिनियम पी डब्ल्यू डी ॲक्ट दोन हजार सोळानुसार बंधनकारक असताना संबंधित ग्रामसेवकाकडून हा सर्वे करण्यास दुर्लक्ष केले जात आहे. असे करणे किंवा अशा कुठल्याही संस्थेने दिव्यांगाच्या अधिकाराचे उल्लंघन केले तर कलम एकोणनव्वद ब्याण्णवनुसार शिक्षा व दंडाची तरतूद आहे. तरी गाववारी दिव्यांगाचा सर्वे करून आठ दिवसाचे आत आठ दिवसाच्या आत आम्हास खाली तक्त्यात सास यादी सादर करण्यात यावी व दप्तर दिरंगाई व शिस्त भंगाची कारवाई पासून सुरक्षित राहावे अशी अपेक्षा आहे. तर या विषयावर आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई त्वरित करण्यात यावी अशी विनंती.
माहिती स्तव सादर. माननीय जिल्हाधिकारी सो व दिव्यांग पुनर्वसन अध्यक्ष, नंदुरबार जिल्हा. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी स जिल्हा परिषद, नंदुरबार जिल्हा. माननीय समाज कल्याण अधिकारी स जिल्हा परिषद, नंदुरबार जिल्हा. आपले श्री शिवाजीराव मोरे, राजा उपाध्यक्ष. धन्यवाद.